बाईक रेसिंगसाठी मोटरसायकली चोरणाऱ्या टोळीला वसईच्या वालीव पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या टोळीतील दोघांना अटक करण्यात आली असून 2 जण अद्याप फरार आहेत. याच्याकडून 7 मोटरसायकली तसेच विविध मोटरसायकलीचे पार्ट असा एकूण 8 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी रेंज नाकासमोर एका फिर्यादीची मोटरसायकल चोरीस गेली होती. गाडी चोरी करतानाचे दृश्य CCTVमध्ये कैद झाले होते. वालीव पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण टीमने याचा तपास केल्यानंतर या टोळीतील दोघांना अटक करण्यात त्यांना यश मिळालं. साहिल उर्फ बप्पी शाहिद अली शेख वयवर्षे 20 आणि अरशान उर्फ अर्शू जाकीर सौदागर वयवर्षे 22 अशी या आरोपींची नावे असून दोघेही मुंबईच्या मालाडमधील रहिवासी आहेत. रेसिंगसाठी बाईक चोरण्यासाठी हे लोकल ट्रेनने Vasai विरार भागात यायचे आणि बाईक स्कूटी चोरायचे. चोरलेल्या बाईकचा उपयोग ते रेसिंगसाठी करायचे. या दोघांवर इतर पोलीस ठाण्यात 6 गुन्हे दाखल आहेत. हे रेसिंग कुठे लावायचे, त्यावर सट्टा चालायचा का, याबाबत आता वालीव पोलीस तपास करत आहेत.
वालीव पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी एक गुन्हा दाखल होता मोटरसायकल चोरीचा 301/25. त्याच्या अनुषंगानं सिनियर PI यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची DB team, API Sanap त्यांच्या टीमनं अतिशय सखोल परिश्रम करून घेऊन त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक केलेली आहे व त्यांच्याकडून जवळजवळ 7 गाड्या, म्हणजे त्यातील 5 गाड्या चोरीच्या आणि 2 गाड्याची इंजिन जे चोरी करण्यासाठी गाड्या वापरत होते त्या अशा एकूण 7 गाड्या त्या ठिकाणी रिकव्हर झालेल्या आहेत. सदर हे आरोपी हे मालवणी मुंबई या ठिकाणचे आहेत आणि या आरोपींच्या जवळजवळ 6 गुन्हे दाखल आहेत विविध पोलीस स्टेशन अंतर्गत. ह्याच्यामध्ये आमच्या वालीव पोलीस स्टेशनची एक गाडी आणि त्याशिवाय पवईच्या 2 गाड्या आणि भांडूप आणि दहिसर पोलीस स्टेशनची एक एक गाडी त्या ठिकाणी रिकव्हर आहे. शिवाय यांची जी मोडस आहे हे रेसिंग बाईक त्या ठिकाणी चोरी करताना दिसून येत आहे. प्राथमिक जी इन्फॉर्मेशन आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर आलेली गोष्ट म्हणजे हे प्रवास करताना रेल्वेने या ठिकाणी यायचे. सर्वसाधारण 4 आरोपी असायचे. सदर मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून त्या ठिकाणी रेसिंग बाईक त्या ठिकाणी चोरी करायचे. वाटेमध्ये एखादी दुसरी जर रेसिंग बाईक त्या ठिकाणी जर त्यांना मिळाली तर जो मागं बसलेला व्यक्ती असं त्या गाडी चालवायचा. अशा रीतीने एक 3 ते 4 सलग गाड्या चोरायचे यांची मोडस आहे. आणि यांच्याकडे काही पार्ट देखील मिळालेला असल्यामुळं इतर देखील गाड्या चोरीला गेल्याचे आणि इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ह्याच्यामध्ये 2 आरोपी अटक आहेत. त्यांचं नाव आहे त्या ठिकाणी साहिल उर्फ बप्पी शाहिद अली शेख वय वर्ष 20 वर्ष आणि अरशान उर्फ अर्शू जाकीर सौदागर वय वर्ष 22. त्याशिवाय इतर 2 आरोपी देखील त्याच्यामध्ये वॉन्टेड आहेत. येणाऱ्या तपासामध्ये PC घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्याचा शोध घेऊन आरोपी अटक करू.
सर, ही जी तरुण मुलं होती ही बाईक का चोरायची, कशासाठी, ते पण रेसिंग का?
ह्याच्यामध्ये प्राथमिक जे तपासामध्ये समोर आलेलं आहे की ते स्वतःचं एंटरटेनमेंट यासाठी ते दिसून येते. शिवाय त्याचे पार्ट काढून ते विकतात का याच्या दृष्टीने देखील खोल तपास त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे.
या चौघांची पार्श्वभूमी काय, कॉलेजला वगैरे जायचे की कसं काय?
सध्याला यांना कुठलाही कामधंदा नाही, असेच ते फिरत आहेत असं दिसून येत आहे. पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल की याच्या मागं त्यांचा अजून काय वेगळा उद्देश आहे का.
सर, हे रेसिंगवरही लावायचे आणि रेसिंगसाठी या पूर्णपणे गाडी चोरी करायची, असं काय?
हा, प्राथमिक इन्व्हेस्टिगेशनमध्ये सदरची अशीच माहिती येते की हे रेसिंगसाठी करतात, परंतु इतर काय त्याचा उद्देश आहे का ते आपल्याला तपासांती निष्पन्न होईल.
यामध्ये गाड्यांचे विविध पार्ट देखील वेगळ्या वेगळ्या गाड्यांना दिलेले, चेसी नंबर देखील मिटवण्यात आलेले आहे. नेमकं यामागचं कारण काय?
ह्याच्या मागं कारण एक प्राथमिकदृष्ट्या दिसून येते की एक तर ते पोलिसांना निष्पन्न होऊ नये आणि शिवाय वेगवेगळ्या गाडीचे पार्ट असेंबल करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची स्पीडी बाईक तयार करणं हा त्यामागचा उद्देश दिसून येतोय.
यामध्ये रेसिंगचा सट्टा वगैरे काय लागायचा? कारण की जे चोर चोरी करायचे त्यानंतर ते रेसिंग करायचे, तर रेसिंगचा काही सट्टा वगैरे काय?
सदर तपास हा प्राथमिक अवस्थेत आहे. पुढे तपासामध्ये निष्पन्न होईल की याबाबत सट्टा किंवा रेसिंगसाठी सट्टा लावणे असा काय प्रकार आहे का.
यामध्ये कितीचा मुद्देमाल आपण रिकव्हर?
सर्वसाधारण 8,21,000चा मुद्देमाल या ठिकाणी रिकव्हर झालेला आहे आणि अजून देखील रिकव्हर होण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते.
तर ह्याच्यात एकूण किती आरोपी आहेत?
एकूण 4 आरोपी आहेत, 2 आरोपी अटक आहेत, 2 आरोपी अजून वॉन्टेड आहेत.
सर, जिकडनं आपण हे मुद्देमाल आणि सगळं जप्त केलेलं आहे, ती जागा पण आपण सीज केली आहे.